guhaghar ला आज मोठा राडा झालेला आहे. ठाकरे गट आणि राणे गट एक आमने सामने आलेले पाहायला मिळते.
चिपळूण
dagad fek देखील झालेली आहे. पुण्यानंतर आता हा तिकडे प्रकार झालेला आहे. सातत्याने कुठेतरी गृह खातं कमी पडत आहे.
मागच्या आठवड्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या सभेमध्ये Bhaskar jadhav ज्या पद्धतीनं वागलेत आणि चिथावणीखोर भाषणं केलेत, खरा दोष भास्कर जाधवांचा आहे की ज्या पद्धतीने व्यक्तिगत टीका टिप्पणी करणे, कुणाच्याही त्या ठिकाणी व्यंग करणे, व्यंगात्मक बोलणे आणि या पद्धतीने या Maharashtra चे संस्कार नाही आहे. आणि आज भारतीय जनता पार्टीच्या रॅलीमध्ये त्यांच्याकडं ज्या पद्धतीने हल्ला झाला, आता पूर्ण माहिती मला नाही आहे, ती घ्यावी लागेल, पण मला जे समजलं आहे की शांतपणे रॅली चालू असताना काही dagad fek झाली आहे, ती बघावी लागेल कुणाकडनं झाली आहे, काय झाली आहे. पण याची सुरुवात मात्र भास्कर जाधवनी केली हे आपल्याला स्पष्टपणे या ठिकाणी सांगतो आहे.
पण Bhaskar jadhav म्हणतात त्यांचा चिपळूणमधून मार्गच नव्हता आणि रॅली सुद्धा काढणार नव्हते.
तुम्ही मग जाणीवपूर्वक ते चिपळूण मधनं गेले.
जाणीवपूर्वक माझ्या ऑफिस समोर आणि माझ्या घराकडे जाणाऱ्या रस्त्यावरती ते थांबले आणि हा गोंधळ झाला.
असं आहे की Bhaskar jadhav हे नेहमी ज्या पद्धतीने वागतात आहे, संस्कार आणि संस्कृती सोडून वागताय, ज्या पद्धतीने ते व्यंग करतात लोकांचे, राणे परिवाराबद्दल व्यक्तिगत स्वरूपाने ज्या पद्धतीने त्यांनी उद्धवच्या समोर, उद्धवजीकडनं अपेक्षा होती, उद्धवजीकडनं अपेक्षा होती की ते भास्कर जाधवांना थांबवतील त्या सभेमध्ये आणि असे संस्कार नाही सांगतील, uddhav Thackeray त्यांना सपोर्ट केला व्यासपीठावरनं आणि म्हणून या ठिकाणी त्या परिवारामध्ये ज्या पद्धतीने वातावरण तयार झालं, तरी रॅली काढण्याचा आमचा अधिकार आहे, तशी परवानगी घेतली असावी, पण चिपळूणमध्ये काही राळा राळा झाला असेल त्याचा अभ्यास केला पाहिजे किंवा मला त्याची माहिती पूर्ण घ्यायची आहे. पण सुरुवात मात्र सुरुवात मात्र भास्कर जाधवांनी केली हे मी स्पष्टपणे सांगेल.